मराठी समाचार न्यूज चोवीस महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
संतनगरी शेगाव तालुक्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी डिजिटल मीडिया परिषद मुंबई शेगाव तालुका पत्रकार संघटनेचे अप्पर पोलीस अधीक्षक यांना निवेदन. सहसंपादक आमीन शेख. शेगाव संतनगरी शेगाव तालुक्यातील व शेगाव शहरात अवैध धंदे मोठ्या प्रमाणात फोफावले आहेत. वरली मटक्याच्या दुकानांची श्री संत गजानन महाराज मंदिरापासून सुरुवात होऊन शेगावच्या आठवडी बाजारापर्यंत वरली मटक्याची दुकाने खुलेआम मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. तसेच मोठ्या प्रमाणात लाखोची उलाढाल होत असलेले जुगाराचे अड्डे शेगाव शहर व ग्रामीण भागात चालू आहेत. या व्यतिरिक्त अवैध रीतीने देशी दारूची विक्री, तितली भोवरा, देह व्यापार मोठ्या प्रमाणात चालू असून यामुळे शेगाव शहर व ग्रामीण भागात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. तसेच गोरगरिबांचे संसार या अवैध धंद्यामुळे उद्ध्वस्त होत आहेत. तरुण पिढी वाम मार्गावर लागण्याच्या वाटेवर आहे. याला जबाबदार कोण व हे अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत याचा शोध घेऊन अपर पोलीस अधीक्षक यांनी त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी डिजिटल मीडिया परिषद मुंबई शेगाव तालुका येथील पत्रकारांच्या वतीने आज करण्यात आली. शेगावमधील सर्व प्रकारचे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी डिजिटल मीडिया परिषद मुंबई शेगाव तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने पोलीस उपाधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल असा इशारा डिजिटल मीडिया परिषद मुंबई शेगाव तालुका पत्रकार विवेक शेगावकर, इस्माईल शेख, अर्जुन कराळे, गजानन ददगाळ, राजू घाटे, संतोष देठे, विजय खंडेराव, संजय सुरवाडे, सय्यद वसीम उपस्थित पत्रकारांनी दिले आहे. मराठी समाचार चोवीस न्यूज साठी आमीन शेख, सहसंपादक शेगाव, बुलढाणा.
नमस्कार, मी विवेक शेगावकर. शेगाव येथील शहरी व ग्रामीण भागातील अवैध धंदे जसे की वरली, मटका, जुगार, देह व्यापार, देशी दारूची विक्री, तितली भोवरा हे बंद करण्यात यावे यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयाला आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. लवकरात लवकर पोलीस उपअधीक्षक यांनी यावर तात्काळ कारवाई करून अवैध धंदे बंद करावे. तसेच हे अवैध धंदे जर बंद करण्यात आले नाही तर येणाऱ्या पाच तारखेला आम्ही अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या कार्यालयासमोर उपोषण करणार.